महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेनेच्या वतीने महिला प्रमुख स्वाती शिंदे यांच्या हस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले व जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी अभिवादन केले. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेनेच्या वतीने कुचननगर पद्मशाली चौक येथील कार्यालयात महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जय भीम अशा घोषणा दिल्या. यावेळी जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी विठ्ठल कुराडकर, रेखा आडकी, गुरुनाथ कोळी, नागमणी येलदंडी, सविता इडप, अजय कारमपुरी, राधा गाजुल, बालाजी मेटकूर, राधाबाई गुंडगेरी, प्रसाद जगताप, अक्षय चिलवेरी, वंदना चारगुंडी, अनुराधा भैरी, शुभम कारमपुरी, राधिका बोंबल, सरस्वती गोस्की, निर्मला गुंटला, अंबा वंगा, उमा बालाजीवाले, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख आदी उपस्थित होते.
आज भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन आहे. या दिनानिमित्त आम्ही महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेनेच्या वतीने अभिवादन करीत आहोत. आजचा दिवस हा संपूर्ण संपूर्ण मानवजातीलाच न्याय मिळवून देणारा विषय आहे, दिवस आहे. या दिवशी बाबासाहेब महानिर्वाण झाले. हे आमच्या सर्व दीन दलित, कामगार, गोरगरीब, सर्व जाती जमातींना, गरीब, विशेष करून गरीब दीन दुबळ्यांना न्याय देणारा हा दिवस म्हणून आपण बाबासाहेबांना अभिवादन करतो. बाबासाहेबांचा संविधान आज धोक्यात आल्याचे दिसून येते. अशा दिवशी त्यांना अभिवादन करून त्यांना आपण साकडं घालूया की ज्या पद्धतीने संविधान धोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्यांना सुबुद्धी देव, त्याचबरोबर त्यांना या संविधानाच्या बाबतीमध्ये छेडछाड चालू आहे किंवा ते जे प्रकारे प्रकार या ठिकाणी अप्रिय प्रकार चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी, त्याला आणून पाडण्यासाठी या लोकशाहीच्या मार्गाने या सत्ताधाऱ्यांना किंवा ज्या संविधानात धोका पोचणाऱ्याला आपण धडा शिकवूया, अशा या ठिकाणी बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहतो, त्यांना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.